अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to S G M Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top M N Cs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for K G to P G. Apply now.
आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन गडहिंग्लज यांनी अकरा वाजता प्रांताधिकारी यांना एक निवेदन देऊन आपल्या ऑफिससाठी जागा खुली करून मिळावी अशा आशयाचे निवेदन देऊन लक्ष वेधलं. या निवेदनात अध्यक्ष कुमार पाटील पुढे म्हणाले की तालुक्यात माजी सैनिकांची संख्या पस्तीसशेच्या वर इतकी आहे. सैनिकांच्या शासकीय व इतर कामकाजासाठी बचत भवन पंचायत समिती गडहिंग्लजपासून माजी सैनिकासाठी राखीव जागा असा फलक लावून ठेवला होता. तथापि सदर परिस्थितीत ही जागा विजय इंटरप्राइजेस या नावाखाली गाळा घालून अतिक्रमण करून सदर जागेचा वापर केला जात आहे. या संदर्भात नगर परिषद गडहिंग्लज मिळकत विभाग येथे चौकशी केली असता त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं भाडं यांच्याकडून आकारलं जात नसल्याचं निदर्शनास आलं. तसेच पंचायत समिती गडहिंग्लज येथील कार्यालयात चौकशी केली असता बचत भवन व प्रधानमंत्री योजना इमारत जी आता अंधरोजगार केंद्र असं दि नाव दिलं असून या इमारतीच्या कंपाऊंडपर्यंत जी जागा जिल्हा परिषदेच्या नावे असल्याचं सांगण्यात आलं. बचत भवनच्या कंपाऊंडला विजय इंटरप्राइजेस या नावाने गाळा घातला आहे. हा गाळा असलेल्या लिंबाच्या झाडावर लोखंडी पत्र्यावर माजी सैनिकासाठी राखीव जागा आहे असा फलक लावला आहे असे तालुक्यातील वरिष्ठ माजी सैनिक सांगतात. माजी सैनिक माहिती देऊन तात्काळ ही जागा खाली करावी, माजी सैनिकासाठी हा गाळा तिथून काढून आम्हाला सहकार्य करावं असं निवेदन देऊन लक्ष वेधलं. या निवेदनावर अध्यक्ष कुमार पाटील, सचिव रामकृष्ण शेंडे, पुंडलिक चिकोडे, सुब्राव पाटील, शशिकांत चौगुले, ईश्वर मोरे, बाळासाहेब भोसले, शिवाजी भोसले, धनाजी चव्हाण यांच्यासह वीस माजी सैनिकांच्या सह्या आहेत. यावेळी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कागलमधील प्रभाग रचना दबावाखाली न करता पारदर्शकपणे करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. कागल येथील नगर परिषदेची प्रभाग रचना कोणत्याही राजकीय पक्ष किंवा व्यक्ती यांच्या दबावाखाली न करता पारदर्शकपणे करावी अशी मागणी मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय पाटणकर यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे केली. याबाबत अधिक माहिती अशी की राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका प्रस्तावित आहेत.
त्या अनुषंगाने शासनाकडून प्रभाग रचनेसंदर्भातील सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. टप्पेनिहाय कालबद्ध कार्यक्रमानुसार कागल नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग रचनेत पारदर्शकता असावी. राज्य निवडणूक आयोगाने निर्धारित केलेल्या नियमावलीनुसार प्रभाग रचना गुगल मॅपनुसार करावी, अशीही मागणी निवेदनात केली आहे. गत निवडणुकीआधी प्रभाग रचना करताना तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांना भौगोलिक संकलतेनुसार प्रभाग रचना करण्याबाबत नागरिकांकडून सांगण्यात आलं होतं. मात्र राजकीय दबावाला बळी पडून त्यांनी काही प्रभागात ती अंमलबजावणी अंमलात आणल्यात नसल्याचं त्या कार्यकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलं. यावर मुख्याधिकारी यांनी माननीय निवडणूक आयोग व वरिष्ठ कार्यालय यांच्याबाबत आदेशानुसार पारदर्शकपणे प्रभाग रचना करण्यात येईल. याबाबतची माहिती वेळोवेळी नागरिकांना कळवली जाईल. प्रभाग रचनेबाबत नागरिकांच्या हरकती माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे नोंदवता येतील. या हरकतीवरील सुनावणीनंतर सूचनावरील शिफारस विचारात घेऊन प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना निवडणूक आयोगास मान्यतेसाठी पाठवण्यात येईल. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रमेश माळी, संजय कदम, धैर्यशील इंगळे, शाहूचे संचालक सतीश पाटील, राजे बँकेचे संचालक दीपक मगर, अरुण गुरव, सुशांत कालेकर, नंदकुमार माळकर, प्रमोद सोनुले, अभिजित कांबळे, बाळासो नाईक, आसिफ मखानदार, उत्तम पाचगावे, दिलीप गाडीवड आदी उपस्थित होते. कागल येथे नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रभाग रचना पारदर्शक करण्याबाबतचे निवेदन मुख्याधिकारी अजय पाटणकर यांना देताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माजी उपरा उपनगराध्यक्ष रमेश माळी, संजय कदम, धैर्यशील इंगळे, शाहूचे संचालक सतीश पाटील, राजे बँकेचे संचालक दीपक मगर, अरुण गुरव, सुशांत कोलेकर इतर उपस्थित होते. गट सचिव आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन माजी आमदार राजेश पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न. चंदगड येथे मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान योजना अंतर्गत चंदगड तालुक्यातील सहकारी संस्थांमधील गट सचिवासाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन चंदगडचे माजी आमदार राजेश पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. यावेळी त्यांनी योग्य ते मार्गदर्शनही केलं. या शिबिराचा उद्देश सहकारी क्षेत्रातील गट सचिवांचं आरोग्य सदृढ ठेवणं व त्यांच्या शारीरिक आरोग्याची वेळोवेळी तपासणी करून कामकाजातील कार्यक्षमता वाढवणं हा होता. शिबिरात विविध आरोग्य तपासण्या, बीपी, शुगर, हिमोग्लोबिन, डोळ्यांची तपासणी तसेच तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्लाही देण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार राजेश पाटील म्हणाले, गट सचिव हे सहकारी संस्थांचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. असे उपक्रम नियमितपणे राबवले गेले पाहिजे, जेणेकरून सहकार क्षेत्रात कार्यरत कर्मचाऱ्यांचं योगदान अधिक प्रभावी ठरेल. यावेळी सहाय्यक निबंधक संजय कुमार यजरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बी डी सोमजाळ, तानाजी गडकरी, अशोक देसाई, वैद्यकीय अधीक्षक शिवराज कुपेकर, अजित गोसावी, विजय तुपे, मनोहर पाटील, गणपती बिर्जे, उमेश तेली, सहकारी संस्थाचे गट सचिव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.